आज साडे इथून बलभीम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होतंय, काय माहिती देता येते बाबा?
सालाबादप्रमाणे प्रतिवर्षी ज्याप्रमाणे आम्ही हे पालखी साडे ते पंढरपूर आमचा असा प्रवास असतो आणि हा प्रवास प्रतिवर्षी असतो. या आता वारीला आम्हाला जवळजवळ 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्यानिमित्त आम्ही साडेगावकरांनी सर्वांनी मिळून एक बाबा आता 100 वर्ष पालखीला पूर्ण झाली तर त्यानिमित्त एक काय कार्यक्रम करायचा आहे आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी विचार केला. बऱ्याच जणांनी आम्ही विचार करून बाबा आम्ही आता दिंडी तर काढतो, गावात मिरवणूक तर असतेच, रथ असतो, हे असतो. मग आम्हाला सगळ्यांना गावकऱ्यांना एक संकल्पना सुचली की बाबा बाबांचं जे बलभीम महाराजांचं कार्य आहे ते फार मोठं कार्य आहे. महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील बलभीम महाराजांचं कार्य आहे आणि बलभीम महाराज हे फार मोठे संत होऊन गेलेले आहेत. जे आमचा हा आनंद संप्रदाय आहे, आनंद संप्रदाय हा जवळजवळ जगात सर्वात मोठा म्हणलं तरी वावगं ठरणार आहे असा हा आनंद संप्रदाय आहे. आणि या आनंद संप्रदायाची परंपरा आहे. हंस ब्रह्म अत्रि नमन दत्त नारायण गुरु लक्ष्मण मन श्री बलभीम सकानंदा त्रिमुखानंद माऊली असा हा आपला प्रवास आहे. आणि ह्या मालिकेतला बलभीम महाराज आहेत आणि बलभीम महाराजांनी करोडो साधक त्यांचे तयार केलेले आहेत. परंतु एकमेव अशी महाराष्ट्रातून बलभीम महाराजांची पालखी साडे या गावाहून, म्हणजे त्यांचं जे मूळ गाव आहे त्या साडेगाव ज्यांची जन्मभूमी आहे त्या गावाहून इथून पालखी निघते आणि आज त्याला बरोबर 100 वर्ष पूर्ण झालेलं आहेत. आणि या पालखीचं आम्ही जाधव कुटुंबीय सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने, मग पुण्यातले असतील, नाशिकचे असतील, जे त्यांचे साधक असतील, मोठमोठे कीर्तनकार आहेत, त्यांच्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही ही वारी पंढरपूरला नेतो आणि तिथून परत रिटर्न 1-3 दिवसांनी येतो. अशी सफलता वारी आमची कंटिन्यू हा कार्यक्रम चालू असतो.
वारीचा मुक्काम कुठल्या कुठल्या गावात असतो?
आमचा पहिला मुक्काम मलवडी येथे असतो, दुसरा मुक्काम चव्हाणवाडी येथे असतो, तिसरा मुक्काम करकंबला असतो, चौथा मुक्काम बोशे येथे असतो, पाचवा मुक्काम आपल्या कवटाळीला असतो, बोशेला डबल असतो आणि तिथं नंतर आम्ही कवटाळीत एक असतो आणि होळ्याला एक असून आम्ही पंढरपूरमध्ये नियोजन करतो मठावर आमच्या.